दिव्यांशी आय केअर. तुमच्या डोळ्यांना कमी दिसतंय का? तुम्हाला डोकेदुखी, डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी येणे याचा त्रास होतोय का? तुम्हाला टीव्ही, मोबाईल, कम्प्युटर स्क्रीनचा त्रास होतोय का? अहो मग काळजी कशाला? आजच आपल्या दिव्यांशी आय केअरमध्ये येऊन नेत्र तपासणी करून घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून, फक्त आपल्या दिव्यांशी आय केअरमध्ये. आमच्याकडे असलेल्या उपलब्ध सुविधा: आमच्याकडे कम्प्युटरद्वारे दर शनिवारी आणि रविवारी नेत्रतज्ज्ञामार्फत मोफत नेत्र तपासणी करून मिळेल. हो हो, मोफत नेत्र तपासणी करून मिळेल. सर्व प्रकारच्या नामांकित कंपनींचे नंबरचे चष्मे व गॉगल्स अल्प दरात मिळतील, फक्त आपल्या दिव्यांशी आय केअरमध्ये. नंबरच्या व कलर्ड कॉन्टॅक्ट लेन्स मिळतील. डे नाईट, ब्ल्यू कट व अत्याधुनिक प्रोग्रेसिव्ह ग्लासेस मिळतील, फक्त आपल्या दिव्यांशी आय केअरमध्ये. मोतीबिंदूचे ऑपरेशन अगदी अल्प दरात करून मिळेल, फक्त आणि फक्त आपल्या दिव्यांशी आय केअरमध्ये. आपल्या दिव्यांशी आय केअरमध्ये फक्त आणि फक्त 199 रुपयांपासून चांगल्या दर्जाचे सनग्लासेस मिळतील. डोळ्यांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर योग्य मार्गदर्शन मिळण्याचे एकमेव ठिकाण दिव्यांशी आय केअर. आमचा पत्ता: शॉप नंबर 4, पहिला मजला, कापसे बिल्डिंग, पोलीस स्टेशनच्या शेजारी, लोणी काळभोर. संपर्क 9881310505 आणि 9699607474. आजच अनुभवी डॉक्टरांकडून डोळ्यांची तपासणी करून घ्या, फक्त आणि फक्त आपल्या दिव्यांशी आय केअरमध्येच.